नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं मराठी टेक मित्र आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेमध्ये शेतकऱ्यांनी पैसे भरले होते आणि त्यांच्या अर्जाची आता छाननी सुरू झालेली आहे. अशामध्ये काही शेतकऱ्यांनी अर्ज भरत असताना खूप साऱ्या चुका केलेल्या होत्या, ज्यामध्ये त्यांनी सातबारा अपलोड केलेली होती, ज्यामध्ये त्यांच्या विहीर किंवा बोरची नोंद नव्हती अशी त्यांनी सातबारा अपलोड केलेली होती. काही शेतकऱ्यांनी सामायिक क्षेत्र असूनही NOC upload केलेली नव्हती. अशा शेतकऱ्यांना आता महत्त्वपूर्ण अपडेट आलेला आहे. यामध्ये आता तुम्हाला अर्ज दुरुस्ती करता येणार आहे. या अगोदर आपण पाहिलं होतं की मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेमध्ये तुम्ही पैसे भरल्यानंतर तुमचा अर्ज डायरेक्ट रिजेक्ट होतो का, हे खूप साऱ्या शेतकऱ्यांच्या मनामध्ये होतं. त्यामुळे त्यांच्यासाठी आनंदाची बातमी म्हणावी लागेल, कारण त्यांना अर्ज दुरुस्तीचे ऑप्शन दिले आहे. ज्या ज्या शेतकऱ्यांनी चुकीची सातबारा अपलोड केलेली आहे किंवा NOC upload केलेली नाही किंवा अन्य चुकीची कागदपत्रे अपलोड केली असतील, अशा शेतकऱ्यांना आता अर्जामध्ये दुरुस्ती करता येणार आहे. आता ते शेतकरी त्यांच्या अर्जामध्ये दुरुस्ती करू शकतील आणि त्यांचा अर्ज रिसबमिट करू शकतील. तर अर्ज दुरुस्ती कशी करायची याबद्दलची माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेच्या वेबसाईटवर यायचं आहे. इथं तुम्हाला अर्जाची स्थिती यामध्ये तुम्ही पाहू शकता, कागदपत्रे सादरीकरण असे 4 नंबरला तुम्हाला ऑप्शन पाहायला मिळेल. तुम्ही इथं अर्जाची सद्यस्थिती यावरही क्लिक करून तुमचा लाभार्थी क्रमांक इथं टाकायचा आहे आणि शोधा या पर्यायावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. अर्ज क्रमांक टाकून शोधा या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला अर्जाची सद्यस्थिती दाखवणार आहे. A1 form मंजुरीसाठी होल्डवर ठेवला आहे. आता यांचा फॉर्म होल्डवर का ठेवला आहे? अशा शेतकऱ्यांचा फॉर्म होल्डवर ठेवला जात आहे ज्यांच्या कागदपत्रामध्ये काहीतरी त्रुटी आहे आणि आता त्यांना ती त्रुटी दूर करण्यासाठी हे ऑप्शन देण्यात आलेले आहे. तुम्ही खाली पाहू शकता, MTSKPY योजनेसाठी कागदपत्रे पुन्हा अपलोड करा, योग्य पर्याय निवडा आणि खाली दिल्याप्रमाणे योग्य कागदपत्रे अपलोड करा. उपरोक्त लाभार्थी क्रमांक वापर करून तुम्हाला मुख्यमंत्री सौर कृषी पंप योजनेसाठी पुन्हा अर्ज सादर करायचा आहे काय, याला तुम्हाला यस करायचं आहे. आता यांची त्रुटी काय आहे पहा. जलस्रोत नोंदीसह वैध सातबारा मालकीची दस्तऐवज अपलोड करा असं यांनी सांगितलं आहे. म्हणजे या शेतकऱ्यांनी अर्ज भरत असताना जी सातबारा अपलोड केलेली आहे त्यामध्ये त्या शेतकऱ्याचं विहीरची नोंद नाही किंवा बोरची नोंद आहे. आता यामध्ये खूप सारे शेतकरी म्हणत आहेत की आम्ही ई पीक पाहणीद्वारे नोंद लावलेली आहे, ती ग्राह्य धरली जाईल का? तर ई पीक पाहणीद्वारे तुम्ही जर नोंद केली असेल तर ती कायम पडमध्ये जर नोंद केली असेल तरच ती ग्राह्य धरली जाते, अन्यथा खाली जलसंचयनमध्ये जर तुमची नोंद दाखवत असेल तर ती नोंद ग्राह्य धरली जात नाही. तुमचाही अर्ज तुम्हाला रिसबमिटसाठी आलेला पाहायला मिळेल. आता इथं तुम्हाला चूज फाईल या पर्यायावरती क्लिक करून सातबारा सिलेक्ट करायचे आहे. अपलोड या बटनावरती क्लिक करून अपलोड केल्यानंतर 100% इथं तुम्हाला अपलोड झालेले दाखवेल आणि त्यानंतर अपलोड करा आणि सबमिट करा या बटनावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तुमचा अर्ज रिसबमिट होईल, परत त्या अर्जाची छाननी केली जाईल, परत तुमची सातबारा पाहिली जाईल. त्यामध्ये जर नोंद असेल तर तुम्हाला वेंडर सिलेक्शन ऑप्शन येईल, यामध्ये नोंद नसेल तर तुमचा अर्ज रिसबमिटला येऊ शकतो किंवा रिजेक्ट होऊ शकतो. त्यामुळं आता तुम्हाला योग्य पर्याय निवडून जी कागदपत्रे तुम्हाला रिसबमिटसाठी आलेली आहेत ती रिसबमिट करून टाका आणि तुमचा अर्ज परत दुरुस्तीसाठी आणि तुमचा अर्ज परत दुरुस्त करून घ्या. तर असं हे महत्त्वपूर्ण अपडेट होतं. जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका.